रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अलिबाग तालुका काँग्रेसने कंबर कसली, प्रवीण ठाकूर यांना विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून काँग्रेसचे बहुसंख्य कार्यकर्ते मुंबईत धडकले. अलिबाग तालुका काँग्रेसने कंबर कसली, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना निवेदन. विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल लवकरच वाजणार आहे. आघाडी युतीचा जागा वाटपाचा तिढा जरी सुटला नसला तरी इच्छुक आणि त्यांचे समर्थक तयारीला लागले आहेत. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसलाच उमेदवारी मिळावी आणि तीही आमदार मधुकर ठाकूर यांचे थोरले चिरंजीव ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांनाच, याकरिता अलिबाग काँग्रेसने कंबर कसल्याचे पाहायला मिळत आहे. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांची गुरुवारी मुंबईत भेट घेऊन त्यांना तसे निवेदन कार्यकर्त्यांनी दिले. राज्यात दोन हजार एकोणीसपासून आघाडीचा फॉर्म्युला वापरून निवडणुका लढवल्या जात आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आता शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट, शेकाप आणि इतर घटक पक्ष यांच्या आघाडीतून आगामी विधानसभा निवडणूक देखील काढली जाण्याची शक्यता आहे. परंतु जागा वाटपाचं गणित अद्याप सुटलेलं नाही. रायगड जिल्ह्यातील सात विधानसभा मतदारसंघातील परिस्थिती वेगळी आहे. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात मागील दोन हजार एकोणीसला झालेल्या निवडणुकीत काँग्रेस, शेकाप, शिवसेना अशी लढत झाली होती. काँग्रेसचा या मतदारसंघात दावा राहिला आहे. परंतु आघाडीचा विचार करता या मतदारसंघात शेकाप देखील दावा करू शकतो. परंतु कोणत्याही स्थितीत अलिबागची जागा काँग्रेसलाच मिळावी असा आग्रह काँग्रेस कार्यकर्त्यांनी धरला आहे. मागील महिन्यात अलिबागमध्ये झालेल्या काँग्रेसच्या सभेत कार्यकर्त्यांनी एकमुखी ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांच्या नावाला संमती देऊन तसा ठरावच केला. कोकण पदवीधरसाठी देखील ॲडव्होकेट ठाकूर इच्छुक होते, तसे पत्र देखील वरिष्ठांना पाठवले होते. पण ती उमेदवारी आघाडीतून रमेश कीर यांना देण्यात आली. त्यामुळे येथील काँग्रेस कार्यकर्ते नाराज होते. दरम्यान येत्या विधानसभेची उमेदवारी तरी काँग्रेसलाच मिळावी असा आग्रह कार्यकर्त्यांचा आहे. त्याकरिता गुरुवारी सकाळीच अलिबागचे काँग्रेसजन मुंबईत गेले. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेऊन त्यांना अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघासाठी ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांना उमेदवारी मिळावी म्हणून निवेदन दिले.